नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
आदर्श पब्लिक स्कूल सीबीएसईच्या आठवडी बाजार व फूड फेस्टिवलला पालकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. बालानंद अंतर्गत उपक्रमामध्ये मुलांनी घेतला खरेदी विक्रीचा आनंद. विटा. लोकनेते हणमंतराव पाटील चॅरिटेबल ट्रस्ट, विटा संचलित आदर्श पब्लिक स्कूल सीबीएसई मध्ये जिल्ह्यातील मोठा आठवडी बाजार व फूड फेस्टिवलचे आयोजन करण्यात आले होते. या आठवडी बाजार व फूड फेस्टिवलचे उद्घाटन संस्थेचे अध्यक्ष ॲडव्होकेट वैभवदादा पाटील यांच्या शुभहस्ते करण्यात आले. शाळेतील आठवडी बाजारातून विद्यार्थ्यांनी आपापल्या मालाची विक्री केली. भाजी घ्या, लाडू घ्या, भडंग घ्या, पावभाजी घ्या, भेळ घ्या, थंडगार लस्सी घ्या अशा आरोळ्या देत ग्राहकांना आकर्षित करत आपल्या जवळच्या मालाची विक्री केली. या आठवडी बाजारात खाद्यपदार्थ, भाज्या, फळे, कडधान्य, सरबत, वडापाव, मोमोज, कटलेट, गुलाबजामुन असे अनेक पदार्थ विक्रीस ठेवले होते. विद्यार्थ्यांनी आपापल्या पदार्थांचे बॅनर लावून व आरोळ्या देऊन आपल्या मालाची विक्री केली. या आठवडी बाजारातून व फूड फेस्टिवलमधून केवळ पुस्तकी नव्हे तर व्यवहारिक ज्ञानही मिळावे, खरेदी विक्रीची प्रेरणा मिळावी या उद्देशाने हा आठवडा बाजार फूड फेस्टिवल भरवण्यात आला. या आठवडी बाजारासाठी संस्थेचे संस्थापक अध्यक्ष अँड सदाशिवभाऊ पाटील, संस्थेच्या संचालिका जयश्रीताई पाटील, विटाच्या माजी नगराध्यक्षा प्रतिभाताई पाटील, प्रणितीताई पाटील, संस्थेचे संचालक विशाल काका पाटील यांनी भेट देऊन मुलांचा आनंद द्विगुणित केला आणि महोत्सवाचा मनमुराद आनंद लुटला. कार्यकारी संचालक PT Patil sir यांचे मार्गदर्शन मिळाले. त्याचबरोबर प्रशालेचे प्राचार्य डॉक्टर राजेश ओहोळ यांच्या प्रयोगशील संकल्पनेतून या आठवडी बाजाराचं व फूड फेस्टिवलचे नेटके संयोजन करण्यात आले. या आठवडी बाजार व फूड फेस्टिवलसाठी विद्यार्थ्यांना पालकांचे सहकार्य लाभले. त्याचबरोबर या महोत्सवासाठी प्रशालेचे उपप्राचार्य संतोष मेनन, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, पालक, विद्यार्थी, ग्राहक उपस्थित होते. यांनी खरेदी करून उत्तम असा प्रतिसाद व प्रोत्साहन दिले. सर्वांच्या सहकार्यातून जिल्ह्यातील मोठा असा आठवडी बाजार आणि फूड फेस्टिवल उपक्रम यशस्वी पार पडला. indianews28 Pune विभाग प्रमुख दिलीप गायकवाड.